SM star Marathi.
Kavathe मंकाळमध्ये खाकीचा नंगानाच चव्हाट्यावर. महसूल विभागाने पकडलेली ट्रॅक्टर ट्रॉली पोलिसांनी विकली, मालकाची जिल्हा पोलीस प्रमुखाकडे तक्रार. कवठे मंकाळमध्ये खाकीचा नंगानाच चव्हाट्यावर करणारे हे काहीच मोजकेच असतात, पण संपूर्ण खाकीवर डाग पडतो आणि संपूर्ण पोलीस खातं बदनाम होतं. याला वरिष्ठांचा हलगर्जीपणा जबाबदार आहे. खाकीमध्ये एवढा दम आहे की मातीत गाडलेल्या मुर्द्याला बोलतं करतात. मग प्रश्न पडतो तो हाच, आपल्याच खात्यातील खाकी वर्दीतील गुन्हेगार का दिसत नाहीत? का त्यांच्यावर कारवाई केली जात नाही? का प्रत्यक्ष अप्रत्यक्ष यांच्याकडे दुर्लक्ष करून सहकार्यच केलं जातं? का खाकीचे वरिष्ठ पांढरपेशी काका, नाना, दादा, भाऊंच्या दबावाखाली स्वाभिमान गहाण ठेवून अशा वर्दीतील गुन्हेगाराकडे दुर्लक्ष करतात? म्हणूनच अशा वर्दीतील गुन्हेगारांचं फावतं आणि गौण खनिज तस्करीतील वाहनांचा बिनबोभाट सौदा करतात. गौण खनिज तस्करीवर कारवाई मात्र महसूल प्रशासन करतं. पुढे त्यातील मुद्देमाल म्हणून पकडलेली वाहनं जसे की tractor, trolley, two wheeler, truck तत्सम इतर मुद्देमाल याचं काय होतं? हे सर्व कोणाच्या ताब्यात, कोणाच्या निगराणीखाली असतात? पुढं त्याची निर्गत कशी आणि कोणाच्या अधिकाराखाली लावली जाते? या संबंधी कायद्याचं नेमकं काय प्रोव्हिजन आहे हे जनसामान्यांना कळेल का? असे अनेक प्रश्न जनसामान्याच्या मनात घोळ घालतात. मात्र महसूल प्रशासन असो की पोलीस खातं, कोणाचीही हिंमत होत नाही यांच्या बाबतीत पुढे तोंड उघडण्याची. म्हणूनच वरिष्ठांच्या छायेतच म्हणावं लागेल, कारण निलंबनाची कारवाई झालेला अधिकारी असो की कर्मचारी पुन्हा त्याच ठिकाणी कसा पाठवला जातो, हाच संविधानाने दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करत जनसामान्यांच्या डोळ्यात प्रशासनाची धुळफेक आहे असंच म्हणावं लागेल. हेच पहा, महसूल विभागाने शिरढोण येथील जितेंद्र मंडले यांच्या वाहनावर कारवाई करत पकडून आणलेली ट्रॅक्टरची ट्रॉली पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस हवालदार राजेंद्र मानवर याने कावरे नामक एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला हाताशी धरून ती ट्रॅक्टर ट्रॉली 50,000 रुपयांना कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगतच्या पांडे गावातील रमेश कुरुंदावडे या इसमाला विकली आहे. किती गंभीर बाब आहे. हा महसूल प्रशासनाचाही हा भोंगळ कारभार आहे. या वर्दीतल्या गुन्हेगारांना पाठबळ लाभतं तरी कोणाचं? या सर्व प्रकारची खातरजमा करून ट्रॅक्टर ट्रॉलीचा शिरढोण येथील मालक जितेंद्र मंडले यांनी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्याकडे घडलेल्या प्रकाराबाबत धाव घेऊन तक्रार केली आहे. यातील दोषी कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची आपल्या तक्रारी अर्जात मागणी केली आहे. काय आहे नेमकं प्रकरण याची सविस्तर माहिती अशी की कवठे महांकाळ महसूल विभागाने 2022 साली शिरढोण येथील जितेंद्र मंडले यांचे ट्रॅक्टर व ट्रॉलीवर कारवाई करत वाहन कवठे महांकाळ पोलीस ठाणे आवारात लावले होते. तेव्हापासून जितेंद्र मंडले हे ट्रॅक्टर व ट्रॉली पोलीस ठाणे आवारात आहे का हे वारंवार पाहत होते. मात्र गेल्या महिन्यात ट्रॉली दिसली नाही म्हणून मंडले यांनी कवठे महांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्याकडे चौकशी केली. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी महसूल प्रशासनाकडे तुम्ही चौकशी करण्याबाबत सांगितले. जितेंद्र मंडले याने सर्वत्र शोधाशोध सुरू केली असता ट्रॅक्टर ट्रॉली कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगतच्या पांडेगाव येथील एका इसमाकडे असल्याची माहिती मिळाली. त्याच्याकडे जाऊन फोनवरून चौकशी केली असता ही ट्रॉली कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचा पूर्वीपासून सर्वत्र गाजत असलेला 2 नंबरच्या मायानगरीचा बादशाह विनावर्दीचा पोलीस हवालदार राजेंद्र मानवर आणि पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्याला 50,000 रुपयाला ट्रॉली विकली आहे. मी त्यांना 50,000 रुपये दिले आहेत. माझे 50,000 रुपये परत देऊ देत आणि ट्रॉली घेऊन जाऊ देत. मी 50,000 रुपयाला विकत घेतली असल्याचे त्या इसमाने सांगितल्याचे जितेंद्र मंडले यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. वरिष्ठांच्या छायेत वावरणारा, कोणाच्याही म्हणण्याला भीक न घालणारा पोलीस हवालदार राजेंद्र मानवरने अशा प्रकारे अनेक वाहनं, ट्रॅक्टर व ट्रॉली असा महसूल प्रशासनाच्या कारवाईतील मुद्देमाल विकला असण्याची शक्यता असून माजी ट्रॉली विकणाऱ्या राजेंद्र मानवर यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
ट्रॅक्टर ट्रॉली मालक तक्रारदार जितेंद्र मंडले व पांडेगाव येथील ट्रॉली घेणारा इसम रमेश कुरुंदवाडे यांच्यात ट्रॅक्टर 50,000 रुपयेला ट्रॉली घेतली असल्याच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियात व्हायरल झाल्याने पोलीस खाते पुरते बदनाम झाले आहे. महसूल विभागाने कारवाईसाठी लावलेली ट्रॉली पोलीस कर्मचाऱ्यांनी विकणं ही गंभीर बाब असल्याने तशी तक्रार झाल्यामुळे पोलीस खात्याची मान शर्मेने खाली गेली आहे. या घटनेची सखोल चौकशी करून राजेंद्र मानवर यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जितेंद्र मंडले यांनी केली आहे. या गंभीर प्रकारामुळे पोलीस खातं बदनाम होत आहे. हा डाग पुसून काढण्यासाठी तरुण तडफदार जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
मी जितेंद्र अशोक मंडले, राहणार शिरडोन, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. 2022 साली महसूल खात्याने माझा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेला होता. तो मी पाहण्यासाठी 3.5 महिने पाठीमागे मी गेलेलो असता माझी ट्रॉली गायब असलेली दिसली. नंतर मी ज्योतिराम पाटील यांना बोललो असता ते म्हणाले, महसूल खात्यांना विचारा. नंतर मी 15 दिवस शांत बसलो. नंतर मी तपास काढला की माझी ट्रॉली कर्नाटक येथे पांडेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी एका व्यक्तीकडे आहे असे मला बातमी लागली. लागली असता मी तिथे गेलो असता त्या व्यक्तीने मला असे सांगितले की श्री राजेंद्र मानवर व कावरे, हवालदार राजेंद्र मानवर व कावरे हे राजेंद्र मानवर हे हवालदार आहेत व कावरे रिटायर्ड हवालदार आहेत असे मला त्यांनी सांगितले की माझ्याकडून 50,000 रुपये घेऊन ट्रॉली मला विकलेली आहे, ते माझे 50 परत देऊ दे, नंतर ट्रॉली देतो असे मला त्यांनी सांगितले असता मी सांगली जिल्ह्याचे SP साहेब यांना भेटलो असता त्यांनी PI साहेब यांना कॉल करून कारवाईचे आदेश दिले आहेत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.